नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गोवा पाहिला असेल तर एका दिवसामध्ये आम्ही गोवा कसा केला, फटाफट गोव्याची ठिकाणं कसं फिरलो हे तुम्ही पाहिलं. आता आम्ही चाललो आहोत, गोव्याहून निघालो, आता vijaydurg या किल्ल्यावर चाललो आहोत. तर vijaydurg कसं आहे ते आपण बघूया. आणि हा जो प्रवास आहे हा थोडक्यातच तुम्हाला मी दाखवणार आहे. पटकन आपण आता vijaydurg येथे पोचूया आणि थोडक्यात किल्ला पाहूया की नक्की किल्ला कसा बनवलेला आहे महाराजांनी. आणि अतिशय म्हणजे या किल्ल्याविषयी बोलण्या इतपत मी मोठा नाही आहे, पण हा किल्ला कसा आहे, कशा पद्धतीने आपण जाऊ शकतो हे आपण बघू. तर आपण पोचलेलो आहोत vijaydurg या किल्ल्याच्या पायथ्याशी. चला तर,
त्या बोटीने किल्ला
समोरच किल्ल्याचा बुरुज दिसतोय आणि या बाजूला समुद्र आहे.
भुयार मार्ग पाण्यात.
छोट्या छोट्या बोट्या दिसतात आपल्याला, बोटी लागलेल्या आहेत.
किती घेता बोटीचे? 150 रुपये सीट आहे.
आणि या बोटीतनं आपल्याला किल्ल्याच्या म्हणजे किल्ला पूर्ण खाली पाण्यातनं जाऊन एक राऊंड मारता येतो किल्ल्याच्या, म्हणजे 360 व्ह्यू आपण बोलू शकतो त्याला.
600 रुपये द्या मला.
तर ही सुरुवात आहे, इथून आपण किल्ल्यासाठी जातो.
त्या बोटीने किल्ला जलदुर्ग आहे, पाण्यातून
इथून एंट्री आहे, तसंच खालच्या बाजूने देखील आहे.
किती घेता बोटीचे? तसं मग 150 रुपये सीट आहे. तर आता कोण नसतील एक 600 रुपये द्या मला.
जर तुम्ही बोटींचं विचाराल ना तर प्रत्येक माणसासाठी 150 रुपये असे आकारतात आणि आम्ही तिघं होतो म्हणून त्यांनी आमच्याकडे 600 रुपये मागितले. तर तिघांसाठी 600 रुपये ओके होते, पण तेवढा वेळ नव्हता आमच्याकडे की त्यातनं म्हणजे बोटीतून जाऊन तेवढा वेळ द्यायला. आम्हाला लगेचच रत्नागिरीला पुढे जायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही धावती भेट म्हणून ते आम्ही बोटीतनं फिरायचं नाकारलं. मंदिराच्या बरोबर जवळ पोचल्यानंतर मंदिराचं दर्शन घेतलं. ते मंदिर होतं ते बजरंगबलीचं मंदिर होतं. तर आता आपण बघू शकतो इथे मारुती मंदिर आहे आणि समोर किल्ल्याचा बुरुज दिसतोय.
vijaydurg हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग आहे. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस सुमारे 225 किलोमीटरवर व गोव्याच्या उत्तरेस 150 किलोमीटरवर आहे. सुमारे 17 एकर जागेत हा किल्ला पसरलेला आहे. या किल्ल्यास 3 तटबंदी आहेत. त्यास चिलखती तटबंदी असे म्हणतात. त्याच्या 3 बाजू पाण्याने घेरलेल्या आहेत. या किल्ल्यात 2 भुयारी मार्ग आहेत, एक किल्ल्याच्या पूर्वेकडे तर दुसरा पश्चिमेकडे.
आणि मित्रांनो, जर बघाल तर अतिशय मजबूत आहे अजून पण हा किल्ला. चला तर आता आपण इथून एंट्री घेऊया आणि आता आपण या छोट्याशा दरवाजातनं आपण आतमध्ये जाणार आहोत. तर पुढे जाऊयात पटापटा.
प्रत्येकी 5-5 रुपये अशी फी आहे, एंट्री फी. तर एंट्री फी भरल्यानंतर बघायला गेलं ते एंट्री फी काहीच नाही आहे, पण असो, आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. अतिशय लांब लचक अशा बुरुज आहे आणि मजबूत अशी भक्कम भिंत दिसते. तर चालूया पुढे, आपण हळूहळू पुढे जाऊया. या बाजूला ना मित्रांनो किल्ल्याच्या भिंतींचं काम चाललंय, म्हणजे जे काय भिंती ढासळलेल्या आहेत ना त्याचं काम चालू आहे. आणि पहिली गोष्ट तर हे प्रथम केलं पाहिजे, जरी जेवढे पण आपले गड किल्ले आहेत यांचं संवर्धन होणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, जेणेकरून आपला किल्ले परत तसंच महाराजांनी केलेली आपल्याला जी काय आपल्याला वारसा दिला आहे हा पुढे वारसा जपण्याची आपण सर्वांची जबाबदारी आहे. आणि राज्य सरकार असो किंवा अजून सामान्य व्यक्ती जरी आपण असलो तरी प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे, हे जोपासणं फार महत्त्वाचं आहे. तर हे काम सुरू आहे इकडे. तर या बाजूला पण खाली बराच मोठा परिसर आहे, तुम्हाला बुरुज दिसतोय बघा. आणि हा डायरेक्ट मला वाटतं हे जेव्हा महाराजांनी हा किल्ला जिंकला होता त्याच्यानंतर जिंकल्यानंतर ही भिंत खालची बांधण्यात आली आहे. तत्पूर्वी मला असं वाटतं की हा जो परिसर आहे, म्हणजे आता हा समोर आपण बघतोय हाच परिसर तेव्हा तितकाच होता, पण बाहेरचा बुरुज आणि भिंती नंतर महाराजांनी त्या बांधल्या होत्या असं मला वाटतं. चला मग पुढे जाऊया मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत vijaydurg या किल्ल्यावरती. किल्ल्याची माहिती आपला मित्र हरेश तुम्हाला सांगेलच, कारण की तो बऱ्याचदा इथे आलेला आहे.
तर स्वागत आहे तुमचं किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ.
किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण आहोत.
मित्र हो, हा किल्ला राजा भोज यांनी बांधला होता. शिलाहार राजवंश या घराण्यातले होते ते.
दारुगोळ्याचे कोठार.
दिसणार नाही कारण
मित्रांनो, हा किल्ला जरी राजा भूदाय यांच्या राजवटीत बांधला गेला.
हा भुयार आहे. हा भुयार कुठे निघत असेल? भुयारी मार्ग.
समोरच्या बुरुजाकडे.
वाव, भल्या मोठ्या दगडी पायऱ्या आहेत.
ह्या बुरुजावरून ह्या किल्ल्याच्या चारी बाजूने संरक्षण होतं बघा. समोरच्या बाजूने चारी बाजूने संरक्षण होतं. म्हणजे आता इकडे खाडी लांब पडते, ह्या बाजूला खाडी जवळ पडते. आता आपण गेलो की खांडेचं कोपरा ह्या बाजूला आहे. इकडून बघा तिहेरी तटबंदी दिसते. त्या बाजूने शिवीचा दरवाजा आहे. इकडे मुख्य प्रवेशद्वार आहे, मेन गेट. आता ह्या बुरुजावरती बघा 6 पांजी तयार केलेल्या आहेत. 6.
पप्पी आ जाऊ
ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, सहावी. प्रत्येक पांजीवरती 2 तोफा लावून केलेल्या होत्या.
पुढे.
6 पांजीवरती 12 तोफा लावून केलेल्या होत्या.
हा एकमेव भुयार आहे ना, हा बाहेरच्या साईडला. तू बघशील ना तर बाकीचे बघ कसे बुरुज.
अच्छा, हा फक्त बाहेर घेतलाय.
हा, पण हा एकमेव भुयार बाहेरच्या साईडला घेतला, कारण की most of the area cover होतो बघ.
म्हणजे शत्रू जरी आला इथून, म्हणजे मोठा मेजर कुठून आला तरी हे मेन पॉइंट होता.
इकडून बघा तिहेरी तटबंदी, दरवाजा आहे. त्या बाजूला मुख्य प्रवेशद्वार.
तिकडे आपल्याला डॉल्फिन.
मित्रांनो, vijaydurg किल्ल्याच्या स्थानिक फायद्यांमध्ये 40 किलोमीटर लांबीची वाघोटन खारेपाटण खाडी समाविष्ट आहे. या खाडीच्या उथळ पाण्यात मोठी जहाजे जाऊ शकत नाहीत.
म्हणजे वरती खालती
तसेच मराठा युद्धनौका या खाडीत आरमारात जाऊ शकत होत्या आणि तरीही समुद्रापासून अंतर खूप दूर असल्यामुळे त्या दुसऱ्यांना दिसू शकत नव्हत्या.
लांबून पाया पाय तर ये रे चल.
तर आता आपण वरच्या ठिकाणी जातोय, आपल्याला तिथनं व्यवस्थितपणे समुद्र दिसेल. तर vijaydurg किल्ला कशासाठी प्रसिद्ध आहे? vijaydurg किल्ला हा फक्त दोन मराठा किल्ल्यांपैकी एक आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः भगवा ध्वज फडकवला होता.
हा आहे जुना किल्ला, जिंकलेला महाराजांनी. आणि जुन्या किल्ल्याच्या बाहेर चांगली नवीन तटबंदी बांधली.
दुसरा किल्ला म्हणजे तोरणा किल्ला. तर vijaydurg किल्ल्याला पूर्वी जिब्राल्टर असे संबोधले जात होते. तर त्याचा अर्थ काय आहे, कारण की हा किल्ला अक्षरशः ना अभेद्य किल्ला होता, म्हणून त्याला जिब्राल्टर असे संबोधले जात होते. मित्रांनो, मला माझा आवाज बसला असल्यामुळे तुम्हाला पहिले तर तुमची माफी मागतो, कारण की बराच त्रास सर्दी खोकल्यामुळे झाला असल्यामुळे आवाज माझा बरोबर येत नाहीये.
मी माझ्या राजाचा वास्तव होता किल्ल्यावर. वा,
त्याच्यामुळे काही उच्चार जर स्पष्ट आले नाहीत तर त्यासाठी क्षमा असावी. आता आपण पाहतोय ते समोर दिसतंय तुम्हाला बघा, हा बुरुज जुन्या म्हणजे जो आधी राजा भोज यांनी बांधला होता, त्याच्यानंतर ही ज्याच्यावर आम्ही चालतोय ते महाराजांनी ही तटबंदी बांधून घेतली होती. तसंच आता आपण पुढे जाऊया. बघा किती सुंदर आणि किती भक्कम किल्ला दिसतोय आपल्याला आजही. म्हणजे आता मला स्वतःला असं चालताना अक्षरशः अनुभव येतोय की त्यावेळेला काय असेल, पूर्वी कसे या किल्ल्यावरती कशी लोक राहत असतील, कसे महाराज थांबले असतील, तिकडचे सरसेनापती, त्याच्यानंतर शिपाई म्हणा, मावळे म्हणा, हे कसे राहत असतील. अतिशय एकदम वेगळा अनुभव आहे मित्रांनो. तर बघा किती छान आणि वेगळाच अनुभव आहे. चला आपण पुढे हळूहळू जाऊया.
शत्रूंवर हल्ला करायला खाचे ठेवलेत.
vijaydurg किल्ल्याचे जुने नाव गिरे गावाजवळ असलेला, त्यामुळे यापूर्वी या किल्ल्याला घोरिया म्हणून ओळखलं जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1653 मध्ये विजापूरच्या आदिलशहाकडून हा किल्ला ताब्यात घेतला आणि तत्कालीन हिंदू सौर वर्षाचे नाव विजय असल्याने त्याचे नाव vijaydurg असे ठेवले. vijaydurg हे नाव दोन शब्दांवरून आले आहे. विजय म्हणजे जिंकणे किंवा यश मिळवणे आणि दुर्ग म्हणजे किल्ला असे आहे. किती सुंदर आणि वेगळा अनुभव आहे मित्रांनो या किल्ल्यावरती चालण्याचा आणि या किल्ला पाहण्याचा. आणि खरंच माझ्या महाराजांना मानाचा मुजरा. बघूया आता आपण समोर डायरेक्ट आता आपण जातोय ती समुद्राच्या दिशेला. असे बरेच ह्या प्रत्येक बुरुजाला नाव दिलेलं आहे मित्रांनो. मला अजून असं आठवत नाही कारण की मला प्रत्येक बुरुजाला वेगवेगळी नावं दिली आहेत. शिंदे बुरुज असं वेगवेगळे बुरुज आहेत.
ही पडलेली वास्तू आहे, हे काहीतरी शस्त्रास्त्र असतील, आणून ठेवत असतील.
vijaydurg किल्ल्याचे आर्किटेक्चर वैशिष्ट्य समजून घेऊया. किल्ल्यापासून गावातील राजवाडा धुळप घरापर्यंत 200 मीटर लांबीचा समुद्राखालील बोगदा आहे. तसंच भूखंडापासून संरक्षण करण्यासाठी बोगद्याचे छत हे चिमटीत केले गेले आहे आणि ते हवेशीर देखील आहे. आता बोगदा अर्धवट ब्लॉक झाला आहे. जर बोगद्याची उपस्थिती पुष्टी केली जाऊ शकते आणि बोगदा जर साफ केला गेला तर ते ऐतिहासिक आणि आर्किटेक्चरला आवडीचे पर्यटन केंद्र म्हणून काम करू शकेल. तर फार फार तर काय, महासागर शास्त्रीय पुरावे समुद्राच्या खालील 8 ते 10 मीटर खोलीच्या खोलीत बांधलेल्या समुद्राखालील भिंतींचे पण अस्तित्व आहे असे म्हटले जाते. तर आता आपण बघूया या समुद्राचा, हा समुद्र जिथे आपल्याला दिसतोय त्याच्या खाली त्या भिंती आहेत असं म्हटलं जातं. तर चला आपण पुढे पाहूया, अजून त्या दिशेला जाऊया आपण. ही छोटी छोटी दगडी दिसतात आपल्याला. तसंच अजून आपण सेंटरला जाऊ, सेंटरमध्ये जाऊन आपण ते बघूया की एक अंदाज लागू शकतो आपल्याला, जर समुद्री जहाज जर येत असतील तर ते कुठपर्यंत येत असतील आणि ज्या ज्या भिंती होत्या त्याच्यापासून संरक्षण कसं होत होतं, त्या समुद्र जहाज पुढे येत नव्हती, तर ते आता आपण बघूया. तर हे साईडला जर तुम्ही बघू शकता ना, कॉर्नरला भिंतीवरती बारीक बारीक छोटे छोटे खाचे केले. तसंच आता ही जी झाडी बघताय ही पूर्वी ती झाडी नसावी, कारण की हा जो भाग आहे हा फार खोलगट असावा, कारण की आता कालांतराने 350 वर्षानंतर इथे ही सगळी माती तसंच ही झाडं आता उगवली गेली आहेत, पण यापूर्वी ती नसावीत. फक्त आपण कल्पना करू शकतो मित्रांनो, कसं असेल, कसा हा राजवाडा किंवा कसा किल्ला, कसा परिसर असू शकतो.
हेच आपल्याला फक्त आपण विचार करू शकतो, बाकी त्या व्यतिरिक्त काही नाही.
आता इथे बघा वेगळी पद्धत आहे, दोन गॅप्स आहे. म्हणजे एखादा जरी चढून आला शत्रू त्याला किती अँगलने मारता येईल बघ, एवढे अँगल्स बनवले. व्यंकट बुरुज या बुरुजाचं नाव, असं प्रत्येक बुरुजाला नाव आहे.
लॅटराईटपासून बनवलेली भिंत 122 मीटर लांब, 3 मीटर उंच आणि 7 मीटर रुंद असल्याचा अंदाज आहे. या भिंतींवर आदळल्यानंतर आक्रमण करणारी जहाजे अनेकदा समुद्राच्या पाण्यात बुडून जायची.
म्हणजे कुठल्या कुठल्या अँगलने मारता येईल ना शत्रूला, फुल एकदम टेक्निक वापरले.
टेबल पॉइंटला चल लवकर. कुठे आला तो?
वरती आपल्या वरती नाही जायचं.
मग
ए बस रे.
दमला तो.
आता एक मजेची गोष्ट तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला असा समुद्र दिसतोय, तर तो समुद्र कोणताही जहाज असेल तर त्याला असं वाटत असेल की किनाऱ्यापर्यंत तर मी आरामात जाऊ शकतो, बरोबर. मजेची गोष्ट अशी आहे की ह्या समुद्राच्या आतमध्ये पुढच्या साईडला महाराजांनी ऑलरेडी खालून एक भिंत बांधलेली, कारण की त्यांना माहिती आहे इंग्रजांची जहाज आहे, त्यांना थोडंसं बोलला त्याच्या अगोदर महाराजांनी काय
आदळ आहे.
एवढ्या लांबून महाराजांना
हो.
अख्ख्या जगात
One and only king.
One and only king.
जसं shivajimaharaj आहेत ना, तसं तुला shivajimaharaj बद्दल माहिती आहे ना, तसं आहे ना, नाही तसं आहे ना, मौर्य राजे, चोला एम्पायर, ह्या लोकांच्या पण स्टोरी आहे.
तसा संभाजीराजे. हो,
भयानक स्टोरी आहेत, भयानक. ते लोक पण भयानक होते.
सवालच नाही.
जगातली सर्वात प्राचीन भाषा तेलुगू, तेलुगू जगातली. हा, म्हणजे ह्या तेलुगू भाषेचे हे खूप जुने जुने पण सापडतात. फ्रंटची फक्त पाहिजे. आता एवढ्या ह्याच्यामध्ये जर तू बघितलास तर तुला खालती उतरायला कुठे दिसलं नाही.
नाही, म्हणजे आता तरी हे <clears throat> एवढं उंच वाटतंय, पहिलं खाली असेल बरंच.
पहिले ते खड्डा हा फांड आहे.
शिंदे बुरुज. हो, हा शिंदे बुरुज मेन बुरुज.
मित्रांनो, किल्ल्यापासून 1.5 किलोमीटरवर वाघोटन खाडीवर खडकात कोरलेले नौदल डॉकचे अवशेष अजून देखील आहेत आणि याच ठिकाणी मराठा युद्धनौकांची बांधणी व दुरुस्ती केली जात होती. येथे बांधलेली जहाजे 400-500 टन क्षमतेची होती. ही 109 मीटर लांब आणि 70 मीटर रुंद डॉक उत्तरेकडे तोंड करून मराठा नौदल आर्किटेक्चरची उपलब्धी आहे. या छोट्या आतल्या बंदराजवळ बहुतेक लहान जहाजे डॉक केली जात असत.
इथे उतरायला समोर.
दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील बाजू नैसर्गिक खडकांपासून कापलेली आहे आणि बाकीची कोरडी दगडी बांधकामं आहेत. या व्यतिरिक्त डॉकयार्डच्या लगतच्या परिसरात अनेक दाणेदार आणि त्रिकोणी दगडी नांगर दिसून येतात. तसंच किल्ल्यासमोरील दुसऱ्या टेकडीवर शत्रूला फसवण्यासाठी भिंत बांधण्यात आली आहे. तेव्हा शत्रूने तटबंदीवर हल्ला केला तेव्हा त्याने आपला दारुगोळाच आधीच वाया घालवला होता आणि त्याला समजण्याआधीच त्याच्यावर मागच्या बाजूने मराठ्यांकडून हल्ला होणार होता. म्हणजे ही सगळी प्लॅनिंग, या एवढ्या मोठ्या किल्ल्याचं सगळं प्लॅनिंग होतं असं. म्हणजे आपण विचार नाही करू शकत एवढं सगळं डोकं होतं महाराजांकडे. तसंच भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने maharashtraतील मराठा किल्ल्यांच्या पुनर्बांधणीचे काम आणि दुरुस्तीचे काम हाती घेतले होते. त्यात vijaydurg किल्ल्यासह शिवनेरी आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचा समावेश केला आहे. vijaydurg किल्ल्यावर अनेक स्मारके आहेत जी आता अवशेष अवस्थेत अजून देखील आहेत, जी मराठा आर्किटेक्चरची वैशिष्ट्ये दर्शवतात. अन्न साठवणूक तसंच न्यायालय अशी उत्कृष्ट उदाहरणे आहेत.
बघा पाणी बघूया कसं आहे. पिण्याचं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी. तो भाग ढासळलाय.
इथून शॉर्टकट आहे, हा लॉंग कट आहे. काय करायचं? चल.
तर मित्रांनो, आता आपण जे बघतोय हा vijaydurg किल्ल्यावर एक खलबतखाना, म्हणजे जिथे बैठका होत होत्या. आणि खलबतखाना असलेले फक्त 3 किल्ले आहेत, ते म्हणजे रायगड, राजगड आणि vijaydurg. त्यातला हा एक खलबतखाना विजयदुर्गावरचा आपण आता बघतोय. यापूर्वी इथे महत्त्वाच्या बैठका होत होत्या, म्हणजे साक्षात इथे महाराजांचं वास्तव्य होतं. तर मित्रांनो, असा आपण हा vijaydurg किल्ला पाहिला आणि याच्यावरती जी काही माहिती आहे आमच्याकडून मिळाली असेल तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, कमेंट करा, त्याच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि जेणेकरून अजून पुढचे असेच गड किल्ले काही आम्हाला शूट करता आले तर आम्ही नक्कीच करू, पण कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद. आणि हो, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, आवडीने करा. Thank you.
आपल्याला vijaydurg किल्ल्याच्या समोर जायचं. समोरचा बीच दिसत होता ना, तिकडे जायचं. गेला फुल नेटवर्क गेला.
तर मित्रांनो, आमचा प्रवास इथे संपलेला आहे. आता आम्ही जात आहोत रत्नागिरी आणि रत्नागिरीहून नंतर निघणार उद्या सकाळी मुंबई. तर नुसता प्रवास दाखवण्यात काही अर्थ नाही, तोपर्यंत पुढच्या व्हिडिओसाठी वाट पहा, नक्की भेटूया.
पावस रत्नागिरी.
Thank you.
पावसला पण गेले आम्ही.